नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांचे वेतन दोन ऑगस्टपर्यंत होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे आणि बातमी आहे त्यांच्या वेतन संदर्भात. राज्यातील टप्पा अनुदानावरील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक तथा कनिष्ठ महाविद्यालयासह सध्या एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहे. त्यांना ऑगस्टपासून वीस टक्के वाढीव अनुदान देण्याची ग्वाही शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी अधिवेशनात दिली आहे. त्यानुसार आता शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे चौदाशे कोटी रुपये मागितले आहे. तो निधी मिळाल्यानंतर पुढील महिन्यातील पगारीत वाढीव टप्प्यानुसार वाढ दिसणार आहे. आता वाढीव अनुदानानुसार ऑगस्ट पेठ सप्टेंबरचा पगार मिळेल अशी सर्वांना आता आशा आहे. चालू महिन्यातील पगार बिले कोषागार कार्यालयात गेली असून आता कर्मचाऱ्यांचा पगार आणि इतरही कर्मचाऱ्यांचे पगार दोन ऑगस्टपर्यंत होणार आहे. त्यानंतर ऑगस्टचा पगार ज्यावेळी सप्टेंबरमध्ये होईल त्यात वीस टक्के वाढीव टप्पा अनुदान असणार आहे. टप्पा अनुदानावरील शाळांना वीस टक्के वाढीव अनुदान देण्याचे शासनाने जाहीर केले आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार आता टप्पा अनुदानासाठी पात्र ठरलेल्या सर्व शाळा वाढीव तुकड्यांना अनुदान मिळणार आहे. शासनाच्या निर्णयानंतर आता त्यानुसार कार्यवाही केली जाणार आहे.